शहादा येथील भगवा बजरंग वडार वैदू ग्रुपच्या वतीने नुकताच भटके विमुक्त दिवस मोठ्या उत्साहात आणि दिमाखदार सोहळ्यात साजरा करण्यात आला. समाजाने आपल्या हक्कांसाठी आणि विकासासाठी एकत्र येण्याचे आवाहन या कार्यक्रमातून करण्यात आले. विविध क्षेत्रांतील प्रमुख नेत्यांची आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांची उपस्थिती या सोहळ्याला लाभली, ज्यामुळे कार्यक्रमाला एक वेगळीच उंची मिळाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भगवा बजरंग वडार वैदू ग्रुपचे अध्यक्ष बाबा सोनवणे होते, तर उपाध्यक्ष गुरु वैदू यांनीही कार्यक्रमाच्या आयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली. या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून आमदार राजेश दादा पाडवी आणि आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी उपस्थिती लावली. तसेच मकरंद पाटील आणि शिवसेना शिंदे गटाचे अध्यक्ष रामभैया रघुवंशी यांनीही आपले विचार व्यक्त केले. राजकीय व प्रशासकीय नेतृत्वाचे मार्गदर्शन. याप्रसंगी बोलताना आमदार राजेश दादा पाडवी यांनी भटक्या विमुक्त समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचे सांगितले. या समाजाला शिक्षणापासून वंचित राहू नये आणि त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विशेष योजना राबवल्या जातील, असे आश्वासन त्यांनी दिले. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी समाजातील कला आणि संस्कृतीचे जतन करण्याचे महत्त्व विशद केले. या सोहळ्यात प्रशासकीय अधिकाऱ्यांचा सहभाग विशेष उल्लेखनीय ठरला. उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ताजी पवार आणि पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी कायदा आणि सुव्यवस्थेचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी समाजातील तरुणांना व्यसनापासून दूर राहून सकारात्मक मार्गाने प्रगती करण्याचे आवाहन केले. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील आणि जिल्हा परिषदेच्या बांधकाम सभापती हेमलता शितोळे यांनीही आपले मनोगत व्यक्त करत समाजाला सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले. कार्यक्रमाची यशस्वीता. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे, निलेश वळवी, सत्तार ठाकरे आणि रतलाल निगोडे यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमादरम्यान भगवा बजरंग वडार वैदू ग्रुपच्या कार्याची माहिती देण्यात आली. समाजाने एकत्र येऊन सामाजिक आणि आर्थिक प्रगती कशी साधता येईल यावर विचारमंथन करण्यात आले. हा सोहळा केवळ एका दिवसाचा कार्यक्रम नसून तो समाजाच्या एकात्मतेचा आणि भविष्यातील उज्ज्वल वाटचालीचा एक महत्त्वाचा टप्पा ठरला आहे. या कार्यक्रमामुळे समाजातील नागरिकांना एकत्र येण्याची आणि आपल्या हक्कांसाठी लढण्याची प्रेरणा मिळाली आहे. E Marathi news network, Mayur Patil, Shahada.
मान्यवर.
तुम भी तो भटके है ना भाई यार.
आहे ना, आहे ना, मैं बोलता ना फिर. या भाऊने परवा मला फोन केला, बरोबर है, कि भैया ऐसा ऐसा कार्यक्रम रखा है. वड्डर लोगों में कितनी ताकत है ये बताता तेरे को. मेरी आज धनोरे में मीटिंग थी, जिल्हा परिषदच्या मतदारसंघाची बैठक होती, पर कल रात को इतना पानी गिरा दिया तुमने वहां कि मेरी मीटिंग ही कॅन्सल हो गई. माझी मीटिंग रद्द झाली म्हणून मी तुमच्याकडे आज प्रामाणिकपणे हजर आहे. आणि मी कायम सांगतो की आम्ही बी अभिजित दादा आम्ही ओरिजिनल भटके आहोत, आम्ही रघुवंशी आहोत. हम अयोध्या से ये भटकते भटकते इधर आए थे. हमारी पहिले बाप दादे सोनगीर फाटे पे रहते थे. सोनगीर फाट्यावर आजही आमच्या नावावरती प्लॉट आहेत रघुवंशींच्या नावावरती. आणि तिथून मग काही नंदुरबारचे बनिये त्यांच्या संरक्षणासाठी आम्हाला घेऊन गेले आणि आम्ही तिथे नंदुरबारला बसून गेलो. काही लोक नगरला गेले, काही अमरावतीला गेले, पण हम सब छोटे समाज में पैदा हुए लोग हैं. हमको लोग छटाक छटाक में गिनते, पर मैं हमेशा बोलता कि सब छटाक छटाक अगर एक हो गए तो किलो के वांदे कर डालेंगे. इतनी ताकत हमारी है. खाली दुर्भाग्य से हम एक नहीं होते थे आणि आता कुठंतरी परिवर्तन घडतंय.
आश्वासन निश्चितपणाने आपल्या सर्वांना देतो. पुन्हा एकदा विनंती करेन मी आपल्याला सर्वांना, भगवा बजरंग ग्रुप, खरं तर भगवा चौकाचं नावच आमच्या बाबा सोनवणेमुळे त्या भगवा चौकाला नाव मिळाले. त्याचा आग्रह होता नगरपालिकेमध्ये की त्या चौकाला भगवा चौकच नाव दिलं गेलं पाहिजे आणि सर्व नगरपालिकेच्या नगरसेवकांनी सगळ्यांनी एकमताने ठरवलं की त्याला भगवा चौक नाव द्यावं. म्हणून बाबा तुमचं देखील तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि एकच विनंती करेन, हिंदू समाजामध्ये एक फार मोठी अडचण निर्माण झालेली आहे. ती अडचण अशी आहे की पहिले काका 4-4 3-3 5-5 पोर राहायचे दादा, आता 1 किंवा 2. आणि याच्यामुळे असं झालं की आपण आपल्या मुलांना एवढ्या लाडाने वाढवतो, एवढे लाड करतो की त्यांना जर कोणी कोणी बोललं, कोणी रागवलं, शाळेमध्ये शिक्षक कोणी रागवलं तर ते पोरं घरी आल्यावर पालक नाराज होतात. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, ही पोरं समाजाची संपत्ती आहे, आपल्या परिवाराचं भविष्य आहे. या पोरांच्या शिक्षणासाठी प्रत्येक आईने आणि प्रत्येक भावाने माझ्या प्रयत्न केलं पाहिजे. आपल्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्या समाजाचे बालाजी मंजुळे कलेक्टर होऊन गेले. तसं बघायला गेलं तर ते 4च महिने राहिले. माझा अतिशय चांगला परिचय होता आणि शहादा शहरामध्ये देखील त्या 4 महिन्याच्या कारकिर्दीमध्ये दादा 4.5 कोटीचा निधी त्यांच्या सहीने मंजूर करून दिलेला होता. ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. त्यामुळे जर समाज बांधव शिकत असेल आणि तो जर कधी त्याचं नाव लौकिक कमवत असेल तर त्याचा फायदा. मला मोठी जागा त्या जिल्ह्याचं मोठं भवन तुम्हाला उभारून देतो, मोठं 50 लाखापर्यंत तुम्ही सांगा 50 लाख रुपये त्या ठिकाणी देतो, तर चांगलं भवन त्या ठिकाणी उभारून घ्या. जिल्ह्याच्या ठिकाणी एक मोठं जिल्ह्याचंच भवन असं उभारून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला त्या भवन तुम्हाला सर्व कार्यक्रमासाठी कामाला येईल. आज ह्या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो की अतिशय चांगलं असं ह्या फाउंडेशनने काम केलेलं आहे. त्या माध्यमातून आपण जिल्ह्यातले सर्व समाज बांधव या ठिकाणी एकत्र आलात. तर अशाच पद्धतीने आता हा दिवस तुम्ही साजरा करणारच आहात. तर त्यासाठी ह्या वडार वैदू भटके विमुक्त दिवसानिमित्त माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे, माझ्या संपूर्ण मतदारसंघातर्फे आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आणि तुमच्या समाजाच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभा आहे, एवढं फक्त लक्षात ठेवायचं. कुठलंही काम असेल माझ्याकडे या. ज्या ज्या तुम्हाला सवलती आहेत राज्य शासनाने दिलेल्या, ज्या ज्या सवलती आहेत त्या सवलती तुम्हाला मिळत नसतील तर माझ्याकडे या, ते मिळवून.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.